Hi friends, good morning, welcome to my new blog. पहाटे म्हणजे सगळं आम्ही 1-2 वाजता गावी निघालो, कारण की मी म्हणजे पुणे सुट्टी पण आहे विशालला आणि पुण्याला मी मावशीकडे एक दिवस राहणार आहे आणि मग तिथनं आम्ही आमच्या घरी जाणार आहे, म्हणजे सासरी जाणार आहे. तर त्यासाठी बॅगा वगैरे पॅक केल्या आणि मायरा पण अशी सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे केली, त्यामुळे तिचा पण काही मूड नव्हता व्हिडिओमध्ये बोलण्याचा, नुसती ती हसत होती. आणि तिला जेव्हा सांगितलं मी गावी चालले, त्यामुळे ती जास्तच खुश झाली आणि आम्ही तिघे पण निघालो. आम्ही तिघेच जाणार होतो, मायरा, मी आणि विशाल. जायच्या आधी देवपूजा वगैरे केली आणि 2-3 दिवस येणार नाही, डायरेक्ट गुरुवार किंवा शुक्रवार येणार आहे, त्यामुळे नळ वगैरे गॅस वगैरे चेक केला आणि फायनल आम्ही निघालो जाण्यासाठी. तर आम्ही वाशी आणि सानपाडा क्रॉस केला. त्यानंतरला उपवास होता, त्यामुळे काही खाल्लं नव्हतं शनिवार असल्यामुळे, म्हणून कॉफी पिण्यासाठी कामोठे येथे थांबलो आणि मग नंतरला पुढचा प्रवास चालू केला आणि आम्ही पुण्यामध्ये 7:30 8-9 वाजता पोहोचलो पण. आणि पुण्यामध्ये जे काय काम होतं ते केलं आम्ही आणि नंतरला मावशीकडे जाण्यासाठी निघालो आणि मावशीकडे गेलो आणि म्हणजे जायला मावशीकडे पोचायला खूप टाईम होता, म्हणून नाश्ता केला नव्हता, तर मिसळ आणि उत्तप्पा वगैरे खाल्ला मायराने. नंतर तिला स्नॅक्स वगैरे घेतले आणि पुढं आणि फायनल आम्ही पोचलो मावशीच्या घरी. आणि नंतर मायरा अशी इथे खेळत होती छान मस्तपैकी अशी गया म्हशी शिरडीन त्यांच्यासोबत. आणि तिला ना असं गावी खूप आवडतं, कारण की तिला म्हणजे गया म्हशी वगैरे खूप आवडतात, त्यामुळे ती खेळत होती, तिला भीती पण वाटत नव्हती. आणि नंतरला त्यांनी बैलाचं पाणी वगैरे पाजलं, ते अजिबात घाबरत नव्हते. नंतर आम्ही निघालो आमच्या गावी जाण्यासाठी. तर सातारा क्रॉस केला आणि जेवणासाठी थांबलो रात्रीच्या आणि फायनली आम्ही 12-1 वाजता पोहोचलो घरी. तर असा काही होता आजचा आमचा दिवस. भेटू उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.